प्रचंड उष्णतेमुळे हैराण झालेल्या मिरज शहरासहित ग्रामीण भागात जोरदार वादळी वाऱ्यासह प्रचंड मोठा पाऊस झाला. साधारणपणे अर्धा तास जोरदार पाऊस सुरू होता. अचानक कोसळलेल्या पावसामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं. मात्र उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना या पावसामुळे थोडा दिलासा मिळाला आहे. अनेक ठिकाणी या वादळी पावसामुळे झाडं उन्मळून पडली आहेत. मिरजमधल्या मिशन हॉस्पिटल समोरच्या रिक्षा स्टॉप शेजारचं झाड रिक्षा थांबा इथं पडलं असून या झाडाखाली रिक्षा अडकून पडलेल्या आहेत. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. अनपेक्षितपणे अचानक आलेल्या या वादळी वाऱ्यासह पावसामुळं बऱ्याच ठिकाणी पाणी तुंबून राहिलंय. त्यामुळं नागरिकांना ये जा करण्यास अडथळा निर्माण झालेला आहे.
ब्रिगेड वाहतूक संघटना जिल्हाध्यक्ष. आज इथं लोकसेवा रिक्षा स्टॉप संभाजी ब्रिगेड प्रणित इथं दुपारी वादळी वाऱ्यासह पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आणि त्या पावसामध्ये आमच्या सहकाऱ्यांच्या तीन रिक्षा या झाडाखाली झाड पडल्यामुळं त्या झाडाखाली आमच्या तीन सहकाऱ्यांच्या रिक्षा अडकल्या आणि नुकसान झालेलं आहे. अडकून झाडाखाली अडकून रिक्षांचं अंदाजे 10-15 हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे.